आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची उद्या जयंती असून यानिमित्त परभणीत जय्यत तयारी करण्यात आली आहे. परभणीतल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याची सजावट करण्यात आलेली असून अत्यंत विलोभनीय अशी विद्युत रोषणाई या ठिकाणी करण्यात आलेली आहे. नेत्रदीपक असलेल्या या विद्युत रोषणाईनं परभणीकरांचं लक्ष वेधून घेतलंय. दरम्यान शिवजयंतीनिमित्त उद्या शहरामध्ये विविध ठिकाणी अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती देण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर केलेल्या विद्युत रोषणाईचं दृश्य उत्तम बोरसुरीकर यांनी टिपलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त परभणी शहरात संभाजी ब्रिगेडच्या वतीनं सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीनं 19 फेब्रुवारी रोजी मिरवणूक व भव्य शोभायात्रा वसमत रोड मार्गे काढण्यात येणार आहे. वसमत रोड येथील खानापूर फाटा या ठिकाणावरून या शोभायात्रेला प्रारंभ होईल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये छत्रपती शिवरायांचा भव्य पुतळा, पारंपरिक पालखी सोहळा, पारंपरिक वाद्य, झांज पथक, वारकरी पथक, लेझिम पथक, लाठीकाठी, तलवारबाजी, हलगी पथक, बँड पथक, ढोल ताशा, घोडे, मावळे, सजीव देखावा हे या शोभायात्रेचं आकर्षण असणार आहे. वसमत रोड येथून सायंकाळी 4 वाजता या शोभायात्रेला प्रारंभ होईल. खानापूर फाटा, काळी कमान, शिवशक्ती बिल्डिंग मार्गे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत ही मिरवणूक काढण्यात येणार आहे. या मिरवणुकीमध्ये शिवप्रेमी नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन शिवजन्मोत्सव समितीचे नितीन देशमुख, बालाजी मोहिते, गजानन जोगदंड यांनी केलं आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या हक्काच्या मागण्यासाठी परभणी इथं आज सकाळी मोंढा मार्केट कमिटीपासून निघालेला मोर्चा जिल्हा कचेरीवर धडकला. त्यानंतर जिल्हाधिकारी तथा पंतप्रधान पीक विमा जिल्हास्तरीय समिती अध्यक्ष यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. या मोर्चामध्ये जिल्हाभरातील असंख्य शेतकरी सहभागी झाले होते. पीक विमा नुकसान भरपाई देण्यास जाणीवपूर्वक विलंब करून कायदेभंग केल्याबद्दल ICICI Lombard या विमा कंपनीवर गुन्हे दाखल करावेत व त्यांना काळ्या यादीत टाकावं या प्रमुख मागणीसह शेतकऱ्यांनी अन्य मागण्या केल्या आहेत. या मोर्चाचं नेतृत्व सुभाष कदम यांनी केलं. मुंबईच्या नायगाव येथून बामणी इथं देशी दारूचा परवाना स्थलांतर करून बामणी इथं देशी दारू दुकान थाटण्यात आल्यानं संतप्त महिलांनी जिंतूरच्या तहसीलदारांच्या दालनामध्ये व्यथा मांडून दुकान बंद करण्याचं निवेदन 17 फेब्रुवारी रोजी दिले. जिंतूर तहसील कार्यालयामध्ये 25 ते 30 महिलांनी तहसीलदारांच्या दालनामध्ये बसून तहसीलदार राजेश सरोदे यांच्याकडे आपल्या व्यथा मांडत अनेक महिलांचं हस्ताक्षर असलेलं निवेदन तहसीलदारांना दिले.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानामध्ये आपल्या विविध मागण्यांसाठी धरणं आंदोलन केलं. यामध्ये आरोग्य मित्रांना दरमहा 26,000 रुपये वेतन देण्यात यावं, किमान वेतन कायद्यानुसार स्पेशल अलाउन्स महागाई भत्ता देण्यात यावा, वेतनात दरवर्षी 10% वाढ करण्यात यावी, आरोग्य मित्रांना पेट्रोल अलाउन्स देण्यात यावा, त्याचबरोबर ॲप्रॉनऐवजी फॉर्मल ड्रेस देण्यात यावेत आदी मागण्या करण्यात आलेल्या आहेत. Homeopathic Academy of Research and Charity संस्थेनं आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला जिंतूर तालुक्यातल्या अंबिकावाडी येथील राणी प्रभाकर धोत्रे या निराधार विधवा ताईला उदरनिर्वाहाचं साधन म्हणून शेळी आणि शेळीची 2 पिल्लं भेट देऊन सामाजिक बांधिलकी जपली आहे. अंबिकावाडी येथील राणी धोत्रे यांच्या पतीचं अपघातात निधन झाल्यानं त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. त्यांच्या मृत्यूनंतर राणी धोत्रे या निराधार ताई शेतमजुरी करून बिकट आर्थिक परिस्थितीमध्ये जीवन जगत आहेत. त्या कुटुंबाला स्वतःची शेती किंवा जमीन काहीही नसून शेतात मोलमजुरी करून कसाबसा त्यांचा उदरनिर्वाह चालतो. HRC संस्थेनं केलेल्या मदतीच्या आवाहनाला प्रतिसाद देत वैशाली लोके, पवनकुमार मुंद्रा, मिनल बालगर काशी, मुकेश आलेगावकर, सचिन सरकले, दीपक सराफ या दात्यांनी सहयोग दिला. याप्रसंगी HRCचे अध्यक्ष डॉक्टर पवन चांडक, प्राचार्य श्रीधर भोंबे, सत्यनारायण चांडक, प्रकाश दुबे, आनंद पुंड, रवींद्र पाटील, सचिन पुंड, खुशबू पाटील व नागरिकांची उपस्थिती होती. अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत व स्फूर्तिस्थान श्रीमंत छत्रपती शिवाजीराजे महाराजांना त्रिवार मानाचा मुजरा. सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या शिवमय शुभेच्छा. शुभेच्छुक नितीन देशमुख, जिल्हाध्यक्ष, संभाजी ब्रिगेड, परभणी. परभणीच्या व्यंकटेश नगरातील पोद्दार जम्बो किट शाळेमध्ये शिवजयंतीनिमित्त शिववेशभूषा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यात मुलांसाठी छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा तर मुलींसाठी मा जिजाऊची वेशभूषा स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेत सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहामध्ये सहभाग नोंदवला. शिवाजी महाराजांचे विविध संवादाचं सादरीकरण यावेळी मुलांनी सादर केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेच्या मुख्याध्यापिका श्रुतिका महाजन तसंच साक्षी साखरे, मिताली मोरे, सुमित्रा सोळंके, शारदा गरुड आदींनी पुढाकार घेतला. बुध्दगया ते सारनाथ लुंबिनीपर्यंत 31 मार्च 2025 पर्यंत आयोजित तिसऱ्या आंतरराष्ट्रीय धम्म परिषदेची आज 18 मार्च रोजी बुध्दगया महाविहार येथून भंते सोमतोफ यांच्या हस्ते उद्घाटन करून सुरुवात करण्यात आली. यावेळी थायलंड येथील भदंत सोंगसेन फॅटपियन, महाउपासिका सिरिलक मैथाई, कॅप्टन नटकीट, सिने अभिनेते तथा धम्मदूत डॉक्टर गगन मलिक, डॉक्टर सिद्धार्थ हाती, थायलंड येथील उद्योजिका उपासिका कुंतीम व थायलंड येथील भदंत अजंतानो आदी भिक्खूसंघ व उपासकांची उपस्थिती होती. धम्मयात्रेचं हे दुसरं वर्ष असून बुद्धांच्या जन्मभूमी लुंबिनीपर्यंत ही धम्म पदयात्रा काढण्यात येणार असल्याची माहिती सिद्धार्थ हात्यांबरे यांनी दिली आहे.
महापालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक 7 मधील साने चौक अपना कॉर्नर ते शालिमार फंक्शन हॉल दरम्यानच्या रस्त्याच्या कामाचं आज भूमिपूजन करण्यात आलं. या कामासाठी 50 लाख रुपयाचा निधी उपलब्ध झाला आहे. या रस्ता कामाच्या उद्घाटन प्रसंगी स्थायी समिती सभापती गुलमीर खान, विनोद कदम, मोईन मोली, सुनील देशमुख, मुफ्ती हाजी साहब, सय्यद मुसाभाई, वहाब सेठ, अब्दुल माजिद खालू, सय्यद युसुफ, खालेद रेशमवाला, शकीलभाई, नवीद बॉस, फैजान यांच्यासह भागातील नागरिकांची उपस्थिती होती. परभणीच्या जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये ITI नंतर अग्निवीर योजनेअंतर्गत टेक्निकल भरती संदर्भातील मार्गदर्शन या कार्यक्रमाचं आयोजन ट्रेनिंग अँड प्लेसमेंट विभागाच्या मार्फत करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून छत्रपती संभाजीनगर येथील अधिकारी सुभेदार मेजर सुदर्शन कुमार, हवालदार क्लर्क धीरेंद्र कुमार हे उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना भविष्यातील आर्मीमधील नोकरीच्या संधी तसंच ITI pass विद्यार्थ्यांसाठी असलेल्या स्पेशल टेक्निकल भरती संदर्भात मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली विभाग प्रमुख NN Chavan, गटनिदेशक SL Jadhav, KM Kulthe, NV Chavan, SR Tarwate, AM Vibhute, PR Rathod, KU Wadmare आदींनी पुढाकार घेतला. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत कृषी अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान महाविद्यालय परभणी इथं VST trailers tractors limited कंपनीच्या वतीनं कॅम्पस मुलाखतीचं आयोजन 17 फेब्रुवारी रोजी करण्यात आलं. या मुलाखतीत एकूण 23 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. कंपनीनं कृषी अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान महाविद्यालयाच्या पदवीधारक विद्यार्थ्यांची निवड केली असून त्यांना प्रशिक्षण कालावधीत वार्षिक रुपये 4 लाखांहून अधिक पगाराचं प्रारंभिक पॅकेज देण्यात आलं आहे. याप्रसंगी महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर RT Ramteke आणि AGM Shaikh Noor यांच्या हस्ते निवड झालेल्या विद्यार्थ्यांना ऑफर लेटर देण्यात आलं. पाथरी कृषी उत्पन्न बाजार समितीत ठरलेल्या ठरावानुसार संचालक एकनाथ घाडगे यांना आर्थिक व्यवहार करण्यासंबंधीचा सह्यांचा अधिकार व सभेतील सर्व ठराव असंवैधानिक ठरवत संभाजीनगर येथील विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था यांनी एका आदेशान्वये हे रद्द केले आहेत. कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती श्याम धर्मे यांनी पाथरी कृषी उत्पन्न बाजार समितीनं 24 जानेवारी रोजी झालेल्या सभेत पारित केलेले सर्व ठराव असंवैधानिक असून ते सर्व ठराव रद्द करण्यासाठी विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे आक्षेप दाखल केला होता. त्यावर विभागीय सहनिबंधकांनी या सभेतील सर्व ठराव रद्द करण्याचे आदेश पारित केले आहेत. या आदेशामुळे सभापती अनिल नखाते व शिवसेनेच्या शिंदे गटाला धक्का बसला असून माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या विद्यमान संचालक मंडळाला दिलासा मिळाला आहे. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपतींना मानाचा मुजरा. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गजानन जोगदंड, महानगराध्यक्ष, संभाजी ब्रिगेड परभणी.
परभणीच्या कृषी संजीवनी महोत्सवामध्ये भाजीपाला उत्पादक ग्रुपच्या गृहोपयोगी वस्तूच्या स्टॉलला प्रथम क्रमांक देऊन कृषी विभागानं सन्मानित केलंय. यावेळी 240 स्टॉलपैकी 21 स्टॉलला सन्मानित करण्यात आलं, तर पीक स्पर्धेतही कृषी विभागानं 18 जणांना सन्मानित केलंय. संत तुकाराम महाविद्यालयाच्या प्रांगणात झालेल्या कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते हा सन्मान करण्यात आला आहे. यावेळी डॉक्टर भगवान आसेवार, दौलत चव्हाण, रवी हरणे, अभिषेक घोडके, नित्यानंद काळे, गोविंद कोले, प्रियंका कावरे, लक्ष्मण शिंदे, प्रिया नवने, शिवनेरी चव्हाण यांची उपस्थिती होती. पाण्याची उपलब्धता मुबलक प्रमाणात असल्यानं आणि इतर पिकांना नैसर्गिक संकट आणि मिळणारे दर पाहता यावर्षी शेतकरी ऊस या पिकाकडे वळला आहे. ऊसाची प्रचंड लागवड झाल्यानं या गोड ऊसाची कडू कहाणी होऊ नये म्हणून योगेश्वरी शुगर्सचे चेअरमन RT Deshmukh यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून मागील 5-6 वर्षापासून शेतकरी व कामगाराचे हित जोपासले. पुढील वर्षी ऊसाची उपलब्धता जास्त असल्यामुळं आतापासूनच काटेकोरपणे नियोजन करत गाळप क्षमतेचा विस्तारवाढ करण्याचा निर्णय घेत 17 फेब्रुवारी रोजी विस्तारवाढीचा शुभारंभ विधिवत पूजन करून करण्यात आला आहे. RT Deshmukh त्याचबरोबर कार्यकारी संचालक ॲडव्होकेट रोहित R Deshmukh यांच्या शुभहस्ते विधिवत पूजन करून या कामाचा शुभारंभ झाला आहे. यावेळी लक्ष्मीकांत घोडे, PY Chandgude, Rajendra Kumar Singh Taur, Shrihari Sakhare, Navnath Chaudhari, Ramrao Kadam, Sandeep Bhandare, Ganesh Waghmare आदींची उपस्थिती होती. शाळेत झालेले संस्कार व मिळालेली ज्ञानाची शिदोरी विद्यार्थ्यांनी कायम सोबत ठेवली पाहिजे. आपलं ध्येय निश्चित करून त्याला गाठण्यासाठी वाटेल ते परिश्रम केले पाहिजेत. यश हमखास नक्की मिळतं, असं प्रतिपादन लोणीच्या माजी सरपंच किरणताई धर्मे यांनी दहावीच्या विद्यार्थ्यांच्या निरोप समारंभ कार्यक्रम प्रसंगी बोलताना व्यक्त केले आहे. गुंज येथील परमपूज्य चिंतामणी महाराज माध्यमिक विद्यालयातील दहावीच्या विद्यार्थ्यांना निरोप समारंभामध्ये त्या बोलत होत्या. यावेळी अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक DN गिरी तर प्रमुख पाहुणे म्हणून गोविंद गोचडे, गजानन धर्मे यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.